सर्वांना माझा नमस्कार. मी भक्ती अरुण आकले आहे. मी इयत्ता पाचवीमध्ये शिकत आहे. माझे शाळेचे नाव जिल्हा परिषद माध्यमिक शाळा पानकानेरगाव असे आहे. मी हे पुस्तक वाचलेले आहे. या पुस्तकाचे नाव, आमच्या शाळेचे ग्रंथालय आहे, त्या ग्रंथालयातून मी हे पुस्तक घेतलेले आहे. या पुस्तकाचे नाव आहे बीची गोष्ट. या पुस्तकाची किंमत आहे फक्त 100 रुपये. या पुस्तकात खूप छान छान गोष्टी आहेत. त्या गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे. एक बी असते. ती म्हणते, मी बीच आहे. ती बी एक शेतकरी वावरात नेऊन पेरतो आणि मग ती तिला पाणी घालतो, खत पाणी घालत राहतो आणि ती बी थोडी थोडी उगत राहते. महिन्याच्या नंतर ती बी थोडीशी उगते आणि मग ते शेतकरी डबल तिला पाणी घालतो आणि सगळ्याच बिया लावून टाकतो. सगळ्या वावरानीच बिया लावून टाकतो आणि त्या बियाला खत आणि पाणी घालत राहतो. खत पाणी घालत राहतो आणि खत पाणी घालत राहतो आणि तिला उगवण्याचा प्रयत्न करत राहतो आणि तो प्रयत्न कधी सक्सेसफुल होईल याची वाट पाहू लागतो. मग ते प्रयत्न सक्सेसफुल होऊ लागला. थोडी थोडी बी उगवू लागले आणि थोडी थोडी बी उगवू लागली. मग तो खत पाणी घालत होता आणि ते मग तो सगळ्या वावरानी खत पाणी व फवारणी करू लागला. जे काही तणकट असेल ते जळून जाण्यासाठी फवारणी करू लागला. आणि त्यांनी एका महिन्यापूर्वी फवारणी केली होती, मग ते तणकट त्याच्यातलं निघून गेलं होतं. आणि तो त्याच्या बिया त्या बिया सोयाबीनच्या होत्या आणि त्या बिया खूप उगल्या आणि मोठ्याल्या झाल्या आणि त्याला खूप भरपूर सोयाबीन झाली.
2 मिनिटं. 2 मिनिटं झाले. 2 मिनिटं झाले.
धन्यवाद.